नमस्कार, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आहोत इंदापूर तालुक्यातील काझड या ठिकाणी. याचं कारण आहे या ठिकाणी अ, किरण नरुटे पाटील आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून आपण इंदापूर तालुक्याची थोडक्यात आढावा घेणार आहोत. नमस्ते. आता सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि इंदापूर तालुक्यामध्ये सध्या निवडणुकीच्या वातावरणाबद्दल काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर इंदापूर तालुक्यामध्ये अ, सर्व घटक पक्ष महायुतीचे आम्ही सर्वांनी मिळून घरोघरी जाऊन घरटू प्रचार चालू केलेला आहे. त्यांना अ, मतदारांना समजून सांगत आहे की घड्याळालाच मतदान का करायचं. अजितदादा आत्तापर्यंत जेवढा निधी दिला आहे, सुनेत्रा वहिनींना जर निवडून दिलं तर जास्तीत जास्त केंद्रातून कसा निधी आणता येईल हे दादांचे प्रयत्न राहणार आहेत.
बारामती लोकसभेच्या ज्या विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे या होत्या, त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये कामं केलेली आहेत.
तसं बघायला गेलं तर इंदापूर तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा सुप्रियाताई आल्या आजपर्यंत मला तर असं कधी वाटत नाही की त्यांनी एखादं कोणतं मोठं काम केलेलं आहे, असं मला तर आठवतच नाही आहे. पण ज्यावेळेस आल्या त्यावेळेस फक्त सेल्फीच काढून इंदापूरमधून गेल्या, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी दुसरं काय काम केलेलं नाही इंदापूर तालुक्यामध्ये.
आता सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण जोराला लागले, तर सुनेत्रा वहिनीच का निवडून याव्यात असं तुम्हाला वाटतंय?
हं. तसं बघायला गेलं तर आजपर्यंत अजितदादांनी जो निधी आणला आहे, इंदापूर तालुका असेल किंवा baramatiloksabha असेल, त्यासाठी भरपूर निधी आणला आहे. आता जर सुनेत्रा वहिनींना जर निवडून दिलं तर केंद्रातून दादा भरपूर निधी आणतील आणि जी काय राहिलेली कामं असतील, पाणी असेल, रस्ते असतील किंवा अजून काय कंपन्या असतील, ह्या मोठ्या प्रमाणात सगळे कामं होतील असा विश्वास आहे.